यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
तुळशीविना घराला घरपण नाही, तुळशीविना अंगणाला शोभा नाही. जिच्या असण्याने मिळतो सर्वांना ऑक्सिजन, त्या तुळशीचा विवाह साजरा करूया चला सर्वजण. तुळशी विवाहाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एकशे आठ तुळशीचे सामूहिक विवाह सोहळा संपन्न. विठ्ठल मंदिर संस्थानचा उपक्रम. आर्णी येथील विठ्ठल मंदिर संस्थानकडून काल रात्री द्वादशीच्या दिवशी विठ्ठल मंदिर परिसरातील व शहरातील एकशे आठ परिवारातर्फे तुळशीचं सामूहिक विवाह सोहळा भक्तिभावानं परंपरेनुसार शालिग्राम कृष्ण देवाची वरात काढून मंगलाष्टकाच्या निनादात सामूहिक विवाह सोहळा संपन्न झालाय. आर्णी येथील विठ्ठल मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर रमेश चिंतावार, सचिव विनायक धोडगे व विश्वासांच्या संकल्पनेतून कार्तिक महिन्याच्या द्वादशीला विठ्ठल मंदिर संस्थानकडून माता तुळशीचे सामूहिक विवाह सोहळा साजरा करण्याचा निश्चय केल्यानंतर तयारीला सुरुवात झाली. आर्णीतील विठ्ठल मंदिर परिसर व शहरातील परिवारांनी होकार दर्शविल्यानंतर काल दिनांक तीन नोव्हेंबरला विठ्ठल मंदिर संस्थानच्या सुनंदा देवी राजाभाऊ पद्मावार सभागृहामध्ये व मंदिरात संध्याकाळी पाच वाजेपासून विवाह सोहळ्याची सुरुवात झाली आणि यामध्ये एकशे आठ परिवार सामील झाले. दरवर्षी देवोत्थानी एकादशीच्या नंतरच्या दिवशी कार्तिकी महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाहाचा पवित्र विधी साजरा केला जातो. हा शुभ प्रसंग देवी तुळशी आणि भगवान विष्णूंचे अवतार असलेल्या भगवान शालिग्राम यांच्या औपचारिक विवाहाचं प्रतीक आहे. तर संध्याकाळी सात वाजता गणपती मंदिर येथून बँड बाजाच्या तालात सजवलेल्या कृष्णदेवाची मूर्तीचे ताट हातात घेऊन शेकडो महिला पुरुषांसह वरात काढण्यात आले. ती विठ्ठल मंदिरात पोहोचल्यावर वरातीचं औक्षण करून स्वागत देखील करण्यात आलं. या सर्व पाहुण्यांनी घरून आणलेले तुळशीचे वृंदावन व कृष्णदेवाला पाटावर ठेवून मंत्र उच्चारात स्थापन करण्यात आली. नंतर मंगलाष्टकी म्हणून श्रीकृष्ण तुळशी मातेचे लग्न धूमधडाक्यात संपन्न झाले. त्यानंतर आरती झाली. परिवारांनी एकमेकांना शुभेच्छा देत आणलेल्या प्रसादाचं वितरण देखील केलंय व आतिषबाजी करण्यात आली. या सामूहिक विवाह सोहळ्यासाठी पौरोहित्य आनंद धोडगे यांनी केले. यावेळी अल्पहाराची व्यवस्था करण्यात आली होती. या सामूहिक विवाह सोहळ्यात विठ्ठल मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर आर के चिंतावार, मनोहर केशववार, विनायकराव धोडगे, रवींद्र पिट्टलवार, अनिल पोद्दुलवार, अशोकराव भेंडे, अनिता चिंतावार, समृद्धी कथळे, राजेश माहेश्वरी सह विठ्ठल मंदिर परिसरातील भक्तगण, विठ्ठल मंदिर विठ्ठल मंदिर भजनी मंडळ, काकडा आरती समितीचे महिला पुरुष सदस्यांनी अथक परिश्रम घेऊन विवाह सोहळा संपन्न करण्यात आलाय. एम एच एकोणतीस मीडियासाठी इरफान रझा, प्रशिक मुनेश्वर, आर्णी.